नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. आता मेरा रेशन या नावाने शासनाने एक नवीन ॲप लॉन्च केलं आहे. त्या ॲपद्वारे आपण घरबसल्या आपल्या रेशन कार्डची स्थिती पाहू शकतो, रेशन कार्डची एखादी प्रिंटसुद्धा काढू शकतो. चला तर मग पाहूया या ॲपद्वारे आपल्या रेशन कार्ड कसं पाहायचं आणि त्याची प्रिंट डाउनलोड कशी करायची.
तर बघा मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये हे ॲपचं नाव टाकायचं आहे मेरा रेशन. मेरा रेशन हे नाव टाकल्यानंतर प्ले स्टोअरवरती तुम्हाला Mera ration two point zero, Mera ration two point zero अशा पद्धतीचं दिसेल. तर हे ॲप टू पॉईंट झिरोचं आहे, त्याच्या त्याला इन्स्टॉल करायचं आहे. आता हे इन्स्टॉल झालेलं आहे. त्यानंतर ते ॲपवर क्लिक करायचं आहे, ॲलो करायचं आहे. ॲलो केल्यानंतर लोगो दिसेल तुम्हाला त्याचा. त्यानंतर तुम्हाला भाषा निवडायची, जी काही लँग्वेज असेल ते. त्यानंतर गेट स्टार्टेड याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा लॉग इनचा पर्याय तुमच्यासमोर दिसेल. त्यामध्ये बेनिफिशरी युजर्स आणि डिपार्टमेंट युजर्स, तर तुम्हाला बेनिफिशरी युजर्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालच्या पांढऱ्या पट्टीमध्ये तुम्हाला एंटर your Aadhaar number, त्या ठिकाणी तुमच्या कुटुंबातला कोणाचाही आधार नंबर टाकायचा आहे. आता एक लक्षात ठेवा, जो आधार नंबर टाकलेला आहे त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असावा, जेणेकरून त्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. खाली कॅप्चा, तो कॅप्चा बरोबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि log in with O T P याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता O T P send successfully म्हणजे तुमचा जो मोबाईल लिंक आहे त्याच्यावरती ओ टी पी गेलेला आहे. सहा आकडी ओ टी पी येईल, आलेला आहे ओ टी पी आणि तो सहा आकडी ओ टी पी बरोबर या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, जेणेकरून त्याच्यावरती मेसेज जाईल, ओ टी पी जाईल. आता बघा, ओ टी पी आपण या ठिकाणी घेतोय. हा सहा आकडी ओ टी पी आलेला आहे, हा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. त्यानंतर व्हेरीफाय याच्यावरती क्लिक करायचं आहे. O T P verified successfully, O T P. त्यानंतर क्रिएट एम पिन, तुम्हाला या ठिकाणी एम पिन टाकायचा आहे. क्रिएट न्यू याच्यावरती क्लिक करायचं आहे.
बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार आकडी एम पिन म्हणजे जनरेट होईल आणि त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर परत तो M PIN re enter M PIN करायचा आहे, म्हणजे बरोबर आहे का नाही. आणि त्यानंतर क्रिएट एम पिन याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, your M PIN has been saved, आपला एम पिन सेव्ह झालेला आहे. त्यानंतर खाली ॲलो करायचं आहे आणि या ठिकाणी बघा आपलं रेशन कार्ड ओपन झालेलं आहे. या रेशन कार्डचे आपण प्रिंट काढू शकता. आपल्या रेशन कार्डमध्ये कोणाकोणाचे नावे आहेत ते पण आपण ऑनलाईन या ॲपद्वारे पाहू शकता. रेशन कार्डचे जर नवीन काढलेला असेल, रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल तर यासाठी सुद्धा हे ॲप उपयोगीला येणार आहे. आता बघा, वरती तुम्हाला ऑप्शन आहे एक प्रिंटचा, म्हणजे डाउनलोड करण्याचा. आता आपण त्याच्यावरती क्लिक करू. बघा, वरती डाउनलोडचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा हे रेशन कार्डचे वरती रेशन कार्ड आलेलं आहे, आपला आर सी नंबर आलेला आहे आणि त्या ठिकाणी खाली आपल्या कुटुंबात म्हणजे रेशन कार्डमध्ये किती नावं आहेत त्यांची नावं आलेले आहेत. तर त्याच्यामुळे शासनाने अतिशय चांगला हा उपक्रम राबवलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.